नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. लाईनमनच्या ऐतखाऊपणामुळे खाजगी वीज कामगाराचा पोलवरच मृत्यू, दोषीवर कारवाईसाठी नातेवाईकांचा रस्ता रोको. वीज मंडळाचे अधिकारी याकडे लक्ष देतील का? नागरिकातून संतप्त सवाल. सविस्तर वृत्त. पुसद तालुक्यातील माळपठार भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रोहडा बेलोरा मारवाडी परिसरात खाजगी वीज कामगाराचा पोलवरच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज घडली असून नातेवाईक आणि नागरिकांनी मारवाडी फाट्यावर रस्ता रोको करून संताप व्यक्त करत दोषीवर कठोर कारवाईची मागणी केली. पोलवरच मृत्यू झालेल्या खाजगी वीज कामगाराचे नाव नामदेव पांडुरंग मारकड, वय वर्ष 35 असून ते बेलोरा येथील रहिवासी आहेत. आज दिनांक 23 जून 2024 रोजी दुपारी रोहडा गावाशेजारी काम करण्यासाठी नामदेव हे पोलवर असतानाच वीज पुरवठा सुरू झाल्याने नामदेवचा मृत्यू पोलवरच झाला. ही दुर्दैवी माहिती समजताच नातेवाईक आणि नागरिकांनी मारवाडी फाट्यावर रस्ता रोको केला. जोपर्यंत मृत्यूचा योग्य तपास होत नाही तोपर्यंत मृतदेह जाग्यावरून हलविण्यास नातेवाईकांनी कडाडून विरोध केला. खंडाळा पोलिसांनी समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनाही नातेवाईकांनी विरोध केला. विशेष म्हणजे काम करायला लावणाऱ्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळावरून पोबारा केला, तर वीज मंडळाचे कोणतेही अधिकारी या ठिकाणी पोहोचले नसल्याने अधिकच तणाव वाढला. नामदेवला पोलवर चढण्यासाठी कोणी सांगितले, वीज पुरवठा बंद केल्याचे परमिट घेतले होते का, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. ऐतखाऊ लाईनमनच्या अक्षम्य चुकीमुळे सदर इसमाचा नाहक जीव गेल्याने नागरिक संतप्त झाले. पुसद वीज विभागात खाजगी कामगाराचा मृत्यू होणे ही काही नवीन बाब नाही. या अगोदर सुद्धा काळी दौलत खान येथेही असाच बळी गेला होता. या घटनेने ग्रामीण भागातील लाईनमनचा ऐतखाऊपणा पुन्हा चव्हाट्यावर आणला आहे.
पुसद विभागातील ग्रामीण भागात एकतर लाईनमन मुख्यालयी राहत नाही, स्वतः काम करत नाही, फक्त फुकटाचा पगार घेणे आणि हप्ता वसूल करणे एवढेच काम करत आहेत. नागरिकांनी काही बोलल्यास ज्याला सांगायचे त्याला सांगा, माझं कोणी काही करत नाही, मी या आमदाराचा, मी या खासदाराचा माणूस आहे असे म्हणून गावकऱ्यांशी हुज्जत घालत असल्याच्या घटना वारंवार घडत असतात आणि त्या व्यक्तीला तो लाईनमन वेगवेगळ्या प्रकारे त्रास देतो. लाईनमनच्या बाबतीत पुरावे खूप आहेत, अँड्रॉइडचा जमाना आहे, तरीसुद्धा वीज मंडळाचे अधिकारी गप्प का, अशा लाईनमनला पाठीशी का घालतात असा संतप्त सवाल उपस्थित होतो. की जसे लाईनमन गावात बोलतात साहेबाला द्यावे लागते, तसे तर नाही ना, हेही नागरिक आता बोलू लागले आहेत. खरे तर ह्या साहेब झालेल्या लाईनमनला घरचा रस्ता दाखवायला पाहिजे आणि प्रत्यक्ष काम करणाऱ्या व्यक्तीलाच कायम करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. तुर्तास नामदेवच्या मृत्यूचे कारण नेमके काय आणि याला दोषी कोण आणि दोषीवर कारवाई होणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.